लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शादी डॉट कॉमवरून ओळख झाल्यानंतर चोवीस जानेवारी दोन हजार बावीसला विवाहितेचा मुस्लिम पद्धतीनुसार संशयित आरोपीसोबत विवाह झाला होता. तेव्हापासून आजपर्यंत पीडितेचा पतीसह तिचे सासू सासरे यांनी बिहार व कॅनडामध्ये शारीरिक मानसिक छळ केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. नवा व्यवसाय सुरू करण्याकरिता माहेरच्यांकडून विवाहितेने पैसे आणून दिले नाही म्हणून सासू सासऱ्यांसह पतीने शिवीगाळ व मारहाण करत छळ केला. तसेच लग्नात मिळालेले आठ तोळ्यांचे दागिने देखील बळजबरीने अंगावरून काढून घेत हकलवून दिले. त्यानंतर पतीने लेखी स्वरूपात स्वतःच्या हस्ताक्षरात स्वाक्षरीसह ट्रिपल तलाकाचे पत्र कुरिअरद्वारे पत्र पाठवले. त्यानंतर पीडित महिलेने महिला सुरक्षा शाखेकडे अर्ज केला होता. याबाबत अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी दिली.
पीडित आणि तिचा नवरा जो आहे त्यांची दोन हजार वीसमध्ये शादी डॉट कॉमवर ओळख झाली होती. त्यावरून त्यांनी बावीसमध्ये लग्न केलं होतं. तिचा जो नवरा आहे तो कॅनडामध्ये तेव्हा होता. त्याने भारतात येऊन तिच्याशी लग्न केलं आणि तो पुन्हा कॅनडात गेला. तो परत आल्यानंतर ही सांगत होते की एक तर मला तिकडे ने, नाही तर मग इकडे व्यवसाय करू. त्यांनी सांगितलं की व्यवसायासाठी पैसे लागतील, मग तेवढे पैसे तू घेऊन ये. त्या कारणावरून तो शारीरिक मानसिक छळ ते आणि त्याचे आईवडील करत होते. त्याबाबत त्या महिलेने तक्रार दिलेली आहे आणि त्यात तिने असंही म्हटलं आहे की याने मला तिकडे असतानाच मला कुरिअरने मला तलाक पाठवली आणि भारतात परत आल्यावर सुद्धा समोर देखील त्याने तलाक दिली. तीन तलाकचा हा गुन्हा आणि I P C जुना चारशे अठ्ठ्याण्णव याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास एस I दर्जाचे अधिकारी करत आहेत आणि ही महिला सध्या एकोणतीस वर्ष वय आहे तिचं आणि त्याबाबत पुढे पुरावे गोळा करून आरोपींविरुद्ध आम्ही मान्य न्यायालयात दोषारोप दाखल करत आहोत.
तर या पीडित महिलेने फिर्यादीत असं काही म्हटलंय की तिच्या अंगावर जे लग्नाच्या वेळी टाकलेले आठ दहा तोळे सोनं होतं ते काढून घेतलं.
हां, ते स्त्रीधन जे असतं महिलेचं, ते स्त्रीधन तिच्याकडे नाही, त्याच्याकडे आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर तो पण तपास चालू आहे. त्या तपासाच्या अनुषंगाने त्यांचे सांगितलेल्या फिर्यादीमध्ये नमूद मुद्द्यावरती तपास करून आम्ही
तर हा जो आरोपी आहे तो नेमकी कुठला आहे आणि आता कुठं वास्तव्य आहे, त्याला अटक
हा मूळचा राज्याबाहेरील आहे, पण त्यांची ओळखच शादी डॉट कॉमवर झाली ऑनलाईन.
हो.
त्यावरून त्यांनी इथे येऊन विवाह केलेला आहे. ते इथे राहत होते, जेव्हा भारतामध्ये येईल तेव्हा तेव्हा ते इथे राहत होते.
अजून अटक नाहीये कोणा
आ, नवरा, सासू आणि सासरा असे तिघांवरती गुन्हा दाखल आहे. आरोपीला अ, जी प्रोसेस कायद्यामध्ये तरतूद आहे नवीन कायद्याप्रमाणे, तर त्यांना नोटीस देऊन नोटीसमध्ये त्यांनी दिल्यानंतरही त्यांनी सहकार्य नाही केलं तर पुढची जी प्रोसेस आहे ती आम्ही करू.
याबाबत Mumbai नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी संशयितांविरुद्ध मुस्लिम महिला विवाह अधिकार संरक्षण कायद्याअंतर्गत कलम चार आणि भारतीय न्यायसंहिता कलम पंच्याऐंशी नुसार विवाहितेला क्रूरपणे वागवणे, तिचा अपमान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.